नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती आपण पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कोलकाताचा बंगळुरूमध्ये विजयी विक्रम कायम. केकेआरकडून आरसीबीचा 7 गडी राखून पराभव. प्रथम फलंदाजी करताना आरसीबीने विराट कोहलीच्या नाबाद 83 धावांच्या खेळीमुळे 20 षटकात 182 धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरात केकेआरने 16.5 षटकात 3 गडी गमावून लक्ष्याचा सहज पाठलाग केला होता. आयपीएलच्या 17व्या हंगामातील 10वा सामना एम चिन्नास्वामी स्टेडियमवर पार पडला. या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स आमनेसामने आले होते. या सामन्यात गौतम गंभीरच्या केकेआरने विराट कोहलीच्या आरसीबीचा 7 विकेट्सने पराभव केला. त्याचबरोबर यंदाच्या हंगामातील सलग दुसऱ्या विजयाची नोंद केली. या सामन्यात केकेआरसाठी व्यंकटेश अय्यरने 50 तर आरसीबीसाठी विराट कोहलीने 83 सर्वाधिक धावांचे योगदान दिले. या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्स संघाचा कर्णधार श्रेयस अय्यरने नाणेफेक जिंकून रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूला फलंदाजीसाठी आमंत्रित केले होते. प्रथम फलंदाजी करायला आलेल्या आरसीबी संघाने विराट कोहलीच्या नाबाद 83 धावांच्या जोरावर 6 बाद 182 धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरात केकेआरने 183 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना व्यंकटेश अय्यरच्या अर्धशतकाच्या जोरावर 16.5 षटकात 3 गडी गमावून विजयावर शिक्कामोर्तब केला. कर्णधार श्रेयस अय्यरने केकेआरसाठी विजयी षटकार मारला, तसेच बंगळुरूमधील आपल्या विजयी विक्रमही कायम राखला आहे. 183 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना फिल सॉल्ट आणि सुनील नारायण यांनी कोलकाताला दमदार सुरुवात करून दिली. आरसीबीच्या गोलंदाजांची धुलाई करताना दोघांनी पहिल्या विकेटसाठी 86 धावांची भागीदारी केली होती. सातव्या षटकाच्या तिसऱ्या चेंडूवर मयंक डागरने ही भागीदारी मोडली. नारायण 22 चेंडूत 47 धावा करून बाद झाला. त्याने 213.63च्या स्ट्राईक रेटने 2 चौकार आणि 5 षटकार मारले. त्याचवेळी फिलिप सॉल्टने 2 चौकार आणि 2 षटकाराच्या मदतीने 30 धावा महत्त्वाच्या केल्या होत्या. या सामन्यात व्यंकटेश अय्यर आणि श्रेयस अय्यर यांच्यात चांगली भागीदारी झाली. संघाला तिसरा धक्का व्यंकटेशच्या रूपाने बसला. 29 चेंडूत अर्धशतक झळकावून तो पेव्हिलियनमध्ये परतला. 16व्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर यश दयालने या फलंदाजाला पहिला बळी बनवले. त्याने कर्णधारासह 75 धावांची भागीदारी केली. रिंकू सिंह पाचव्या क्रमांकावर फलंदाजीला आला आणि 5 धावा करून नाबाद राहिला. तर श्रेयस अय्यरने षटकार ठोकत संघाला विजय मिळवून दिला. त्याने 24 चेंडूचा सामना केला होता. आरसीबीकडून विजय कुमार, मयंक डागर आणि यश दयाल यांनी प्रत्येकी 1 विकेट घेतली होती. कोलकाताने होमग्राउंडचा ट्रेंड काढला मोडीत. आरसीबीचा घरच्या मैदानावर केला पराभव. केकेआरचा हा सलग दुसरा विजय ठरलेला दिसून येतो. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काचे चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.